नमस्कार हा येला आता सरकारी शाळा जी भिरवणे पेडणे तालुक्यातली ज बाजारपेठेतल्या देड किलोमीटर अंतरा असली गडेकर भाटल्यातली ही भिरोणे गावात शाळा शाळेची परिस्थिती जी, जी ती तुमच्या समोर पळया शाळेन उदक भरलेले असा आणि जन्ना हे जे हे छत घालतले त्यांना छत घातल्या उपरांत जे भिंती ओले असतात चिम्म झाले असतात आणि लाईट जे चालू करतले त्यांना किती जायत ते सांगू जा दुसरा क्लास एसा दुसरे क्लास जे भुगे हास लहान म्हाका दिसता बालवाडी आणि बँच जे ते भिजलेले कशे भिजलेले आहेत ते पळोवंक शकता तुम्ही कबट काटो हे जी लुकसाण आसा ते त्याची नुकसान भरपाई कोण देतले हा सरकारक प्रश्न करता आणि जो कॉन्ट्रेक्टर आहात काय प्रश्न करता ही भिंत जी, जी को जर का घोसाळा भिजलेली जी असा ती कोसात त्याका जिम्मेदार कोण ही चॅनल आसात हे जे खे म्हणतात ते आम्ही पहिलीपासून तर त्यांना वयर फक्त पत्रे आणि ते चॅनल ओढूक जे ती ओढप कितलो टाइम लागलो त्यांना ओढप कितलो टाइम लागता आणि हे उदक जे भरलेले आहे पळया भीत हे सगळे उदक भरलेले आहात भुरग्यांक थंडी शकता म्हणजे ही पाच स महिने शाळा बंद दवरपाची काय हे असा ऑफिस नमस्कार हा सध्या आेडणे म्युन्सिपाल्टी एरियात भिरोणे गाव जो आता त्या सरकारी शाळेकडे आह उभो शाळेच्या भर आणि गडेकर भाटलो समोर ही शाळा शाळेची हकीकत जी ती तुमच्या समोर ह्या दोन येड जे दोन न्यूज केले त्यातून आणि परिस्थिती अशी की ज्या प्रमाणे जाय जा आणि सवा महिन्यात हेची कामं सोपानात जो टेंडर दिल्लो असा जर का हे काम फास्ट करचे असले जर ओपन करू जाय असले ना करचे नसले आता आठ तारखे चा ही शाळा सुरू जाऊची असा आणि आठ पर्यंत अजून दिसना ही आठ एक महिना आणखी दिसता कारण करून उपयोग ना कारण जी भगी शिकतात हंगर त्या शाळे लाईट आसा आणि हे भिंत ज्यो आता सगळ्यो भिज भिजून पिड्ड्या जात आलेली असतात सगळे चिंब जाल्ले आसात आणि ज्या ठिकाणी खंय जी, जी कट आसात ते वायर कट कर असल्या कारणान सगळ्या भिंतींक शॉक लागू शकता आणि समजा हे पत्रे घातले वयर पत्रे घालून सगळे पॅक केले त्याच्या उपरांत लायटीचे काम आसा लायटीचे काम पेंट असा परत की सिमेंट खंय लावचे असा मागीर लाईट असा लाईट चालू करून सुद्धा उपयोग ना आणि जेन्ना शाळा सुरू जाऊची आहा जातली खंय भग्यांनी हे सरकारान विचार करूंक जो जे आता हो व्हिडिओ आसा तो तुमच्या समोर सादर करता समोर हाडटा वायट दिसता ह्या शाळेन जे आमदार असो मंत्री असो जे सरकारी शाळेन शिकून वयर सरलेले असतात प्रायव्हेट शाळेन शिकून वयर ना आता जे होडले जात आता आपल्या भुरग्यांक जे आसा ते हायफाय इस्कॉला घालतात सरकारी शाळेन घालिनात त्या लागून त्यांना कायच पडलेले ना जे गोल गरीब जे असतात ते शाळेन काम हे शाळां घालतात जे दिसड्याच्या जे कमयतात दिसवड्यार ते हांगासर शाळेन घालतात म्हणजे विचार करा जे आमदार मंत्री वगैरे मुख्यमंत्री असे कोण कोण असतात त्यांनी जरा तरी विचार करचो जरा तरी दया बाळूची जे असतात ते लोक घामा कष्टांचे शाळेत घालतात आणि त्यांना भुरग्यांच्या त्या भग्यात झाले झाले जबाबदार कोण कौन। कॉन्ट्रॅक्टर की सरकार जी कमिशन जे मेळटा कमिशनच्या साठी हे टेंडर जे असा लांबार म्हणजे लांब लसक वरून मागीर दिल्ले असा असे आयकूंक येयलें जो टेंडर असा ते कमिशनच्या साठी हे रावल्ले आणि मागीर हे कोण कमी करता तांकां दिल्ले असा अशी हकीकत कळयल्ली असा हे कोणाकडे दिले कॉन्ट्रॅक्ट हा कोण हे वाल्यू आहात ते काही खबर ना पण ही अशी परिस्थिती निर्माण ना इतकंच मागता धन्यवाद देव बरे करू